अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सेवेकरांना शुभ गुरुवार. मंडळींनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आली आहे किंवा माहिती घेऊन आली आहे. ती म्हणजेच की आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये आपण जी काही लक्ष्मी आहे किंवा जो काही पैसा अडका आहे किंवा धनधान्य आहे ते घरामध्ये टिकून राहावं, कधीही ते घरामधून संपू नये किंवा घराच्या बाहेर जाऊ नये, असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणजेच काय, तर घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर सदैव राहावी, घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे ती घरातून निघून जावी. यासाठी भरपूर जण लोक मेहनत करतायत, कष्ट करतायत, धावपळ करतायत, अक्षरशः पैसा कमवण्यासाठी किंवा घरामध्ये जे काही सुखसुविधा आहेत त्या नक्कीच पुरवण्यासाठी खूप मेहनत कष्ट करत आहेत. पण कसं आहे, फक्त मेहनत आणि कष्ट ते तर खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तर पर्याय नाही. पण त्याच्या जोडीला आपल्याकडून दैनंदिन जीवनात काहीतरी अशा गोष्टी किंवा चुका घडतात की जेणेकरून आपल्या घरात जे काही पैसा येतो आहे किंवा धनधान्य येत आहे ते नक्कीच ते घरात पुरत नाही आणि त्याला नक्कीच पायवाट फुटतात आणि घरातून अक्षरशः एक एक गोष्टी कमी व्हायला सुरुवात होते आणि घरामध्ये पैसा न टिकणे, धनधान्य जे म्हणजे धान्य असेल घरात भरलेलं ते महिना अखेरीसपर्यंत न टिकणे, लवकर संपून जाणे, तर अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. आणि एक प्रकारे काय होतं, शेवटी आपण कर्ज घेतो आणि कर्ज वाढत जातं हळूहळू. तर अशा गोष्टी आपल्या घरामध्ये होऊ नये, वास्तूमध्ये होऊ नये, यासाठी काही मी तुम्हाला उपाय घेऊन आले आहेत, काही माहिती घेऊन आली आहे, ती नक्कीच तुम्हाला खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे जे काही नोटिफिकेशन आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत, काही उपाय आहेत, ते मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत, म्हणजेच मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे ते सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कोणालाही देऊ नका. नंतर आहे की संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये.
सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. त्यानंतर आहे म्हणजेच बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगतीही थांबत असते. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता लवकरच आपली परवा शनी अमावस्या आहे. या दिवशी आपण घराची अक्षरशः पूर्णपणे स्वच्छता करा, डीप क्लिनिंग करा, कारण की दुसऱ्याच दिवशी म्हणजेच आपल्याला माहिती असेल की रविवारी गुढीपाडवा आहे. आपल्या मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात ही आपली गुढीपाडव्यापासून होत असते. त्यामुळे एक चांगला योग असा आला आहे की आपल्याला गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी शनी अमावस्या असल्यामुळे घर पूर्णपणे स्वच्छ करता येणार आहे आणि घर स्वच्छ केल्याने पूर्णपणे आपल्या घरातल्या जे काही अडगळीच्या वस्तू आहेत, तुटलेल्या, फुटलेल्या, चिरलेल्या जे काही आहे ते नक्कीच आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायचे आहेत. फाटलेले कपडे, तुटलेले चपला असेल, सगळं काही घर पूर्णपणे स्वच्छ ठेवायचं आहे, जाळ जळमट काढायचं आहे आणि नंतरच आपल्याला येणाऱ्या जे मराठी नवीन वर्ष आहे त्याची सुरुवात आपल्याला किंवा स्वागत मोठ्या उत्साहाने करायचं आहे. म्हणतात ना, एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये छान वाटते घर जर स्वच्छ असेल तर. तर नक्कीच या गोष्टी तुम्हाला घरामध्ये चुकूनही करायच्या नाही आहेत. त्यानंतर आता लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय तुम्हाला मी सांगते. तर प्रथम रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. तर ईशान्य कोपऱ्यामध्ये दुसरी काही वस्तू असेल किंवा तिथे जागा नसेल, आता फ्लॅट सिस्टीम असेल तर आपल्याला मनासारखी जागा भेटत नाही. त्यामुळे आपल्याला जर आपण घर बांधून घेणार असू तर आपण नक्कीच त्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्याला आपण देवघर करू शकतो. पण अशा काही वास्तू आहेत किंवा रेडीमेड फ्लॅट असतील, रो हाऊस असतील, तिथे ती जागा आपल्याला भेटत नाही आपल्या मनाप्रमाणे. तर आपण पूर्व पश्चिम जरी देवघर ठेवलं तरीसुद्धा चालेल. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. सांगितल्याप्रमाणे ते कपडे जाळून टाकावे किंवा एखाद्या गरजवंताला तुम्ही चांगले असतील, न फाटलेले असतील तर स्वच्छ धुवून घ्या, त्याला छान स्वच्छ घड्या घाला आणि एखाद्या गरजवंताला तुम्ही दान करा. असे केल्याने घरातले निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेले कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येत आहेत त्याचे मार्ग मोकळे होतात. नंतर आहे महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे ती स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न राहते.
आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमीच मंगळवारी काढावीत. आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं किंवा मार्गदर्शनामध्ये सुद्धा सांगितलं जातं की मंगळवारीच आपल्या हातापायांची घरातल्यांनी नखे काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नक्की करावी आणि त्याची नियमित पूजा असेल, कुंकुमार्चन असेल, या सर्व गोष्टी त्यावरती करत चलाव्या. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. म्हणून त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण पूजन देखील करायचं आहे. हा सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचा, डोक्यावरील कर्ज निवारण्याचा खूप मोठा प्रभावी तोडगा आहे. त्यानंतरच आहे, त्यामुळे आपल्या म्हणजेच आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. माता लक्ष्मीचा फोटो घेताना कधीही उभा असलेला घेऊ नये, नक्कीच आसनस्थ म्हणजेच बसलेला, कमळामध्ये बसलेला असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. म्हणूनच सांगते की फक्त तुम्ही जर सेवा करत आहात, उपाय तोडगे करत आहात आणि घरातल्या जर ज्या महिलांना त्रास देत आहेत, तुम्ही शिव्याशाप देत आहेत किंवा छळ करत आहेत, तर अशा गोष्टींमुळे तुमच्यावर माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होणार नाही. मग तुम्ही सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कितीही काम करा, मेहनत करा, कष्ट करा, पैसे कमवा, पण तो पैसा घरात टिकणारच नाही. म्हणून त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्या घरातली जी काही स्त्री आहे, मग कोणी असेल, ती स्त्री सुखी असायला हवी, आनंदी असायला हवी, समाधानी असायला हवी. असं म्हणतात की ज्या घरातून मुलीचा, सुनेचा किंवा घरात ज्या स्त्री आहे त्यांचा जर हसण्याचा खळखळाट आवाज येत असेल, त्या आनंदी असेल, तर नक्कीच त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते. हे 100% शाश्वत खरं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला कुठले चुका करायचे नाही आहेत आणि त्यावरती स्थिर राहण्यासाठी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती मी सांगितली आहे व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.